बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे Zoka कथास्तु या राज्यस्तरीय कथा स्पर्धेत प्रथम पारितोषिक विजेत्या लेखिका मेधा इनामदार यांची एक कथा, एका सुरईची गोष्ट. एखाद्या वस्तूवर माणसाचा जीव जडतो, मग ती मिळवण्यासाठी आपण जीवापाड धडपड करतो. पण वस्तूचा जीव पण एखाद्या व्यक्तीवर जडतो आणि सात समुद्रापलीकडून ती त्याच्यासाठी धडपडत येते. या गोष्टीवर तुमचा विश्वास बसेल का? नाही ना? पण हे अगदी खरं आहे, अगदी 100% खरं आहे. समोरच्या काचेच्या शोकेसमधली ती सुंदर नक्षीदार सुरई दिसते ना? अहं, ती नव्हे, ती अगदी साधी आहे. मी म्हणतोय ती ही काळ्या रंगाची, खूप जड, खूपच वजनदार अशी पितळी सुरई आहे ही. हा जो काळा रंग आहे ना, ते सारं त्यावरचं मिणकाम आहे. त्या काळात म्हणजे माझ्या पंजोबांच्या लहानपणी तिची किंमत जवळजवळ 1200 ते 1500 रुपये होती, म्हणजे साधारण 250 वर्षांपूर्वी. तर तिचीच गोष्ट आहे ही, मनोरंजक, सुरस आणि चमत्कारिक ही, तिची आणि माझीही. तर आधी माझी ओळख करून देतो. माझं नाव विश्वास रघुनाथ देशमुख, वय 28 वर्ष, दिसायला तसा देखनाच, शिक्षण BTech IIT Mumbai आणि नंतर USमधल्या कोलॅरंडो युनिव्हर्सिटीमधून मी 2 वर्षांपूर्वी MS पूर्ण केलं आहे. माझी सगळी माहिती मी अशासाठी सांगतोय की तुमच्या लक्षात येईल की मी पूर्णपणे विज्ञाननिष्ठ आहे आणि प्रत्येक गोष्ट तर्काच्या कसोटीवर घासून पाहिल्याशिवाय त्यावर विश्वास न ठेवणारा आधुनिक जगातला आधुनिक तरुण आहे. तर ही गोष्ट सुरू होते ती माझ्या पंजोबांच्या वडिलांपासून. तो काल तसा धामधुमीचाच, म्हणजे थोरल्या बाजीरावांच्या वेळेचा. माझ्या पंजोबांचे वडील आबाजीपंत देशमुख, थोरल्या बाजीराव साहेबांबरोबर त्यांची चांगलीच जवळीक, म्हणजे अगदी राऊ म्हणण्या इतकी. मस्तानी साहेबांच्या येण्यानं राऊंचे शनिवारवाड्यांशी संबंध बिघडले ते बिघडलेच. त्यामुळं पुण्यात आल्यावर राऊंचं मन नेहमीच अशांत असे. मग कितीदा तरी राऊ आबाजीपंतांना निरोप पाठवून मस्तानी महालात बोलावून घेत. मन मोकळं करण्यासाठी म्हटलं तर बरोबरीचं आणि थोडंसं वडीलधारही असं त्यांचं आबाजींशी नातं होतं.
त्या दिवशीही महालातून निरोप आल्यावर आबाजी राऊंच्या दर्शनाला गेले. आज राऊंची मनस्थिती अधिकच अस्वस्थ होती. ते क्वचित मद्य घेत हे आबाजी पंतांनी ऐकलं होतं, पण आज आबाजी समोर असूनही राऊंनी मद्य मागवलं. काही क्षणातच त्यांचा विश्वासू रंगनाथ तो सारा सरंजाम घेऊन आला. एक अत्यंत सुंदर नक्षीदार सुरई, काळ्या रंगाचं अप्रतिम मीनावर्क केलेली, सोबत तसेच सुंदर ग्लास. आबाजी, त्या नक्षीदार सुरईतून मद्य ओतून घेत राऊंनी बोलायला सुरुवात केली. पण आबाजींचं तिकडे लक्षच नव्हतं. ते एकाग्रपणे त्या सुरईकडे पाहत होते. विलक्षण, अत्यंत विलक्षण, आबाजी आश्चर्याने म्हणाले. कशाबद्दल बोलता आहात आपण? रावनी विचारलं. ही सुरई किती विलक्षण आहे, हिची मीनाकारी. प्रत्यक्ष मस्तानीनं भेट दिली ही आम्हाला, राव म्हणाले. तिचे विचारही थेट मस्तानी बाई साहेबांसारखेच आहेत, आबाजी म्हणाले. म्हणजे आपण मद्यप्राशन करू नये असं बाईसाहेबांना वाटतं. या सुंदर सुरेख सुरईचंही तसंच मत आहे. रावने मोठ्या उत्सुकतेने आबाजींकडे पाहिलं. नीटपणे हिचं निरीक्षण करा राऊ, आबाजी म्हणाले. या मीनाकारीत एक चेहरा लपलेला आहे. अर्थात नीट पाहिल्याशिवाय दिसणार नाही तो. त्या चेहऱ्यावर आता खूप दुःख दिसतंय राऊ. व्यसन कुठलंही वाईटच. आपल्यासारख्या ब्राह्मणाला तर ते निषिद्धच. सार पुणे शनिवारवाडा या गोष्टीच्या विरोधात आहेच. पण मी ऐकलं आहे की मस्तानी बाई साहेबांना देखील हे आवडत नाही. आणि या सुरईला देखील राऊंसारखा पराक्रमी पुरुष मद्याच्या आहारी जातो हे पटत नाही. त्यातही ते मद्य देण्यासाठी आपण कारण ठरतो आहोत याचं दुःख उमटलेलं दिसतं आहे त्या चेहऱ्यावर मला. स्पष्ट, अगदी स्पष्ट, आबाजी म्हणाले. एव्हाना थोरल्या बाजीराव साहेबांनी हातातला ग्लास न उष्टावताच खाली ठेवला होता आणि ती सुरी हाती घेऊन तिचं निरीक्षण करण्यात ते गढून गेले होते. तुम्ही म्हणताय ते खरं आहे आबाजी, राव म्हणाले. या चेहऱ्यावर वेदना दिसतीय खरी, पण ते कदाचित त्या मीनाकारानंच घडवलं असण्याचा संभव आहे. मला नाही वाटत असं, आबाजी ठामपणे म्हणाले. त्यांनी रंगनाथला हाक मारली. ह्यातलं मद्य ओतून दे, ही सुरई स्वच्छ कर आणि शीतल असं आंब्याचं पन्ह यात घाल. रंगनाथनं शंकित नजरेनं राऊंकडं पाहिलं. ऐकलं नाहीस का मी काय सांगतोय ते?
आबाजी कडाडले. तसा रंगनाथनं गुपचूप सगळा सरंजाम उचलला. आबाजींचा अधिकार त्याला माहीत होता. थोड्याच वेळात रंगनाथ सुंदर चवदार आंब्याचं पन्ह आणि तसेच 2 ग्लास घेऊन आला. आता आबाजींनीच सुरई उचलली. दोन्ही ग्लास भरले आणि सुरईचं निरीक्षण करीत म्हणाले, पाहिलं राऊ, किती प्रसन्न भाव आहेत आता या चेहऱ्यावर. स्वतःचा पराभव कधीच कबूल न करणारे राऊ आज मात्र त्यांनी आबाजींपुढे हार मारली. मान्य आहे आबाजी, त्या कलाकाराची कला आणि तुमचं निरीक्षणही. त्याहीपेक्षा राऊ, प्रत्येक वस्तूला मन असतं आणि आपला नेहमी चांगलाच आणि योग्य उपयोग व्हावा असं तिला वाटत असतं, अशी माझी श्रद्धा आहे. या सुरईनं तिच्या बोलक्या चेहऱ्यातून ते व्यक्त केलं एवढंच. या सुरईचीच तशी इच्छा नसेल तर यापुढे या सुरईतून आम्ही मद्यप्राशन करणार नाही. राऊ प्रसन्न होत म्हणाले. शुक्रिया आबाजी पंत. पडदे आडून भरल्या आवाजात नाजूक शब्द आले. त्यानंतर आबाजी कधीही मस्तानी महालात गेले तर त्या सुरईतून सरबत देऊनच त्यांचं स्वागत होत असे. आणि मीनाकारीतला तो सुंदर चेहरा आबाजींकडे पाहून प्रसन्न हसतो आहे असं आबाजींना जाणवत असे. पुढचा राजकीय इतिहास तर सर्वांना ज्ञात आहेच, पण मस्तानी बाईसाहेबांच्या मृत्यूनंतर शनिवार वाड्यावरून एक स्वार येऊन आबाजी पंतांना ती सुरई देऊन गेला. मस्तानी बाईसाहेबांनी ही आपणास भेट करण्याची सूचना देऊन ठेवली होती. अनुमान करू नये असा प्रत्यक्ष चिमाजी अप्पांचा निरोपही. तेव्हापासून ती सुंदर गुणी सुरी आमच्या म्हणजे आबाजीपंत देशमुखांच्या घराण्यात आली. अर्थात ही गोष्ट इथे संपत नाही तर सुरू होते. आबाजी पंतांनी ती सुरी राऊंचा प्रसाद म्हणून जीवापाड सांभाळली आणि मरतेवेळी मुलाच्या हाती दिली. हिला जप. आबाजी पंतांचे शेवटचे शब्द हेच होते. आबाजी पंतांचे चिरंजीव म्हणजे माझ्या पंजोबांचे वडील विनायकराव देशमुख. त्यांनी देखील ती सुरई मनापासून जपून ठेवली होती. दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघन करून आल्यावर इतर शस्त्रांच्या समवेत घासून पुसून तिचीही पूजा केली जाई. सुरई देखील देशमुख घराण्याची प्रगती अनुभवत तिला नेमून दिलेल्या जागी शांतपणे बसून राही. सुरईचा अनाकलनीय प्रवास सुरू झाला तो माझ्या पंजोबांच्या आमदानीतच. काळ बदलला तसं सारंच बदललं. परिस्थितीनं देशमुख घराण्याचं वैभव लोपलं. आजोबांचे वडील इंग्रज सरकारांचे नोकर बनले. प्लेगच्या निमित्ताने साऱ्या पुण्याला गावाबाहेर आसरा घ्यावा लागला. त्यावेळी या सरकारी शिपायाने घरातल्या सगळ्या सामानाबरोबरच ती सुरईही क्रूरपणे रस्त्यावर फेकून दिली होती.
प्लेगची साथ संपली. शहर पुन्हा माणसाळलं. बरंचसं सामान परत मिळालंही, पण त्यात ती सुरई नेमकी नव्हती. माझ्या पंजोबांनी नरहरी पंतांनी तिचा शोध चालू केला. इतक्या वर्षांची परंपरागत ऐतिहासिक सुरई, सगळ्यांचाच जीव तिच्यात गुंतला होता. अचानकच कुणीतरी सांगितलं, तुमची सुरई रॉबर्ट डिमेलो नावाच्या कोणा इंग्रज अधिकाऱ्यांकडे आहे. रस्त्यावर सापडली आणि बरी वाटली म्हणून त्यानं ती त्यांच्या घरी नेली आहे. पंजोबा त्याच दिवशी सांगितलेल्या पत्त्यावर पोहोचले. Oh, that flower pot, yeah, really it's very nice, but I am sorry man, one of my friend is taking it to London, Mister D'Mello म्हणाले. पंजोबांचा आग्रह पाहून त्यांनी त्या मित्राचा पत्ता दिला. पंजोबांनी सुरईसाठी मुंबईला जायचं ठरवलं. त्याकाळी प्रवास इतका सोपा नव्हता. मिळेल त्या वाहनानं जमेल तसा प्रवास करीत ते 2 दिवसांनी मुंबईला पोचले. जेवणसुद्धा न करता नरहरी पंतांनी मुंबई बंदर गाठलं. बरीचशी शोधाशोध करून त्याने डिमोलीच्या त्या मित्रालाही शोधलं. Oh, that pot is not with me, I gave it to my daughter. Narhari पंताच्या विनवणीनंतरही त्यानं त्याच्या मुलीचा पत्ता सांगायला साफ नकार दिला. भेट म्हणून मुलीला दिलेली वस्तू ती कशी परत मागणार, आणि तीही एका ब्लॅक इंडियनसाठी? पंजोबा अत्यंत निराश मनाने परत आले. सुरईची रिकामी जागा पाहत ते प्रत्येकाला सुरईची कहाणी सांगत. कधीही तशी सुरई मिळाली दिसली तर कळवण्याची कळकळीची विनंती करीत. काळ बदलला तशी परिस्थिती बदलली. भला मोठा देशमुखवाडा भाऊबंदकीत विभागला गेला. माझे आजोबा जगन्नाथराव म्हणजे पंजोबांचे जगले वाचले एकुलते एक चिरंजीव. आपल्याकडून थोरल्या बाजीराव साहेबांची वस्तू गहाळ झाली याचं दुःख ते कधीही विसरले नाहीत. त्यामुळं माझ्या आजोबांच्या मनात ती खंत तशीच्या तशी उतरली. ती सुरई मला अगदी नीटपणे आठवते असं ते नेहमी सांगत. आजोबांच्या इच्छेप्रमाणे माझे वडील फर्ग्युसन कॉलेजात प्राध्यापक झाले. 2 बहिणीनंतरचा मी नवसाचा मुलगा, सगळ्यांचाच लाडका. आई बाबांपेक्षा मी आजोबांजवळच जास्त असे. आजोबा नेहमीच मला त्या सुरईच्या सुरस कथा सांगत असत. त्यामुळेही असेल कदाचित, पण माझ्या भावविश्वात त्या सुरईला एक वेगळं स्थान मिळालं होतं. हे सगळं नक्की कधी सुरू झालं ते मला नेमकं आठवत नाही, पण मी बहुधा तेव्हा 10-11 वर्षांचा असेन. त्या दिवशी नेहमीसारखा आजोबांच्या मागे लागून मी त्यांना सुरईची गोष्ट सांगायला लावली. हरवलेल्या त्या वंश परंपरागत सुरईबद्दल मला का कुणास ठाऊक पण प्रचंड आकर्षण वाटायचं.
कुठे असेल ती विलक्षण सुरई? अजूनही ती तशीच असेल का? कुणाकडे असेल? तिचा काय वापर केला जात असेल? असे कितीतरी प्रश्न माझ्या मनात सदैव उमटत असायचे. मग मी ते आजोबांना विचारत असायचो. त्या दिवशीही तसंच झालं. कुणास ठाऊक ती कशी असेल आणि कशी असेल, आजोबा म्हणाले. पण मला नक्की वाटतं की ती जिथे असेल तिथे ती मुळीच सुखी नसेल. प्रत्यक्ष राऊंचे, मस्तानीबाई साहेबांचे आणि आबाजी पंतांचे हात तिला लागले होते. त्या कलाकारानं तिला जीव ओतून बनवली होती. तिला नक्कीच आपल्याकडे यावंसं वाटत असेल. खरंच आजोबा? त्या कोवळ्या वयात ती कल्पना मला मोठी निराळी आणि आकर्षक वाटली होती. असं असेल ना तर मी नक्कीच ती सुरई आपल्या घरी परत आणेन, मी म्हणालो. आजोबा बोलले काहीच नाहीत, पण त्यांनी माझ्या डोक्यावर मोठ्या मायेनं थोपटलं मात्र. त्या दिवशी मी त्या सुरईचा विचार करीत करीतच झोपलो आणि त्या दिवशी पहिल्यांदा मला ते स्वप्न पडलं. एक खूप मोठा इंग्रजी पद्धतीने सजवलेला हॉल मला माझ्या स्वप्नात दिसला. हॉलच्या मध्यभागी एक भलं मोठं झुंबर, एका कोपऱ्यात पेंडा भरलेला वाघ, भिंतीवर लटकवलेल्या तलवारी, बंदुका आणि त्याखाली दोन तसबिरी. त्यातली एक मला अगदी स्पष्ट दिसली, निळ्या डोळ्यांच्या, कुरळ्या सोनेरी केसांच्या विलक्षण सुंदर अशा तरुणीची. मग एकाएकी ती भिंतच गरकन फिरली. आता माझ्यासमोर एका जुन्या बांधणीचं काचेचं कपाट होतं. त्यात तशाच प्रकारच्या जुन्या शोभेच्या वस्तू होत्या. त्यातला क्लिओपात्राचा पांढरा शुभ्र रेखीव अर्धपुतळा मला अगदी नीट आठवतो आहे. मग त्यानंतर माझी नजर स्थिर झाली ती तिथेच शेजारी ठेवलेल्या एका शिशवीच्या काळ्याभोर टेबलावर. त्या शिशवीच्या काळ्याभोर टेबलावर एक विलक्षण सुंदर पितळी फुलदाणी ठेवलेली होती. पिवळ्या आणि केशरी रंगाच्या ग्लँडिओलाचा आणि जरबेरीच्या फुलांचा ताजा गुच्छ त्या फुलदाणीत ठेवला होता. त्या फुलदाणीवरच्या अप्रतिम मीनाकारीकडे मी मंत्रमुग्ध होऊन पाहत राहिलो. हळूहळू त्या मीनाकारीमध्ये एक चेहरा ठळकपणे दिसू लागला. मला तुझ्याकडे यायचंय. माझी इथं खूप काळजी घेतली जाते, पण तरीही मी इथे सुखात नाही. मला घेऊन चल. असे काहीसे भाव त्या चेहऱ्यावर गडद होऊ लागले. इतके की ती फुलदाणी ताबडतोब आपण इथून घ्यायलाच हवी असं मला तितक्याच तीव्रतेनं वाटायला लागलं. माझ्याही नकळत माझे हात मी पुढे केले आणि बस, माझ्या स्वप्नाची साखळी तिथेच तुटली.
खरं तर रात्री पडलेलं स्वप्न आपल्याला जसं न तसं कधीच आठवत नाही, पण मला ते अगदी स्पष्ट आठवलं. इतकंच नव्हे तर तेच स्वप्न मला त्यानंतर लागोपाठ कितीतरी दिवस पडत राहिलं. माझा हात चित्रकाराचा नाही आणि त्या वयात तर मला चित्रकलेचं अंग मुळीच नव्हतं. पण तरीही एक दिवस अचानकपणे मला आठवेल तसं त्या फुलदाणीचं चित्र मी काढत राहिलो. चित्र पूर्ण झालं तेव्हा आजोबा थक्कच झाले. विशू, अरे ही तर आपली सुरई, मला ती अगदी नीट आठवते आहे. आजोबांनी ते चित्र घेतलं आणि फ्रेम करून भिंतीवर लटकावून दिलं. पण तू ही सुरई पाहिलीस कुठे? त्यांनी विचारलं. मग मी त्यांना मला रोज पडणाऱ्या स्वप्नाची गोष्ट सांगितली. परमेश्वराची इच्छा, कोण जाणे ती सुरई कदाचित तिथे खरोखरी सुखी नसेल. तिची इच्छा ती या मार्गाने आपल्यापर्यंत पोचवत असेल. आजोबा म्हणाले, जसा योग असेल तसं. नंतर कितीतरी काळ गेला. मोठा झालो तशा माझ्या आवडी बदलल्या. मी पूर्वीसारख्या सुरईच्या गोष्टीसाठी आजोबांकडे हट्ट करेन असा झालो. अभ्यासात रमलो. 10वी 12वीला मेरिटमध्ये आलो. मला IITला प्रवेश मिळाला आणि नंतर MSसाठी कोलॅरँडोमध्येही. सुरईचं मी काढलेलं चित्र आमच्या घराच्या भिंतीवर तसंच लटकत राहिलं. माझं शिक्षण चालू असताना अर्थातच पैशांची गरज म्हणून आमच्या रूमजवळ असलेल्या एका मॅकडोनाल्डच्या दुकानात काउंटरवर काम करीत असे मी. येणाऱ्या लोकांकडून कुपन घेऊन त्यांना हवं असलं फूड पॅकेट्स द्यायचं काम माझ्याकडे होतं. मिळणाऱ्या पैशावर माझा बराचसा खर्च भागत असे. तो दिवस मी कधीच विसरणार नाही. त्या दिवशी मी नेहमीप्रमाणे काउंटरवर उभा होतो. एक आजोबा मिनी लंचचं कुपन घेऊन माझ्याजवळ आले. मी कुपन घेतलं, चेक केलं, डिश बनवली आणि ती सर्व करण्यासाठी वळलो. तर पाहिलं की ते आजोबा छातीवर हात ठेवून खाली कोसळले होते. अशावेळी कुणीही करेल तेच मी केलं. त्यांना उचललं. माझ्या मॅनेजरच्या मदतीनं त्यांच्या खिशात जे कार्ड होतं ते शोधून त्यांना त्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. सुदैवाने ते हॉस्पिटल आमच्या दुकानापासून फारसं लांब नव्हतं. अगदी वेळेवर उपचार मिळाल्यामुळे आता आजोबांची काही काळजी नाही हे कळल्यावर मी आणि माझा तिथला इटालियन मित्र मफेन तिथनं बाहेर पडलो. खरं तर यानंतर त्या आजोबांना भेटायला जायची तशी काही गरज नव्हती. तरीही दुसऱ्या दिवशी माझं कॉलेज संपल्यावर मी हॉस्पिटलमध्ये गेलो.
मिस्टर केंट यांना आजच सकाळी घरी सोडण्यात आलं यंग मॅन, डॉक्टर म्हणाले. तुझ्यामुळे त्यांचे प्राण वाचले आहेत. त्यांनी तुला धन्यवाद दिले आहेत आणि हे एक लहानसं पत्रही. अर्थातच त्या पत्रात त्यांनी माझे औपचारिक आभार मानले होते आणि प्रत्यक्ष आभार मानण्याची संधी न मिळाल्याबद्दल दुःखही व्यक्त केलं. शक्य असल्यास येत्या रविवारी घरी येण्याचं निमंत्रणही दिलं होतं. त्या पत्राला त्यांचं कार्डही जोडलेलं होतं. ते पत्र खिशात टाकून डॉक्टरांचे आभार मानून मी माझ्या मॅकडॉनल्डमधल्या ड्युटीवर हजर झालो. त्या रात्री कितीतरी दिवसांनी नव्हे वर्षांनी ते स्वप्न मला परत पडलं. मला माझ्या आजोबांची फार तीव्रतेने आठवण झाली आणि केट आजोबांना भेटावं असंही मला त्याच तीव्रतेनं वाटायला लागलं. लगेचच येणाऱ्या रविवारी त्यांच्या घरी जायचं मी नक्की करून टाकलं. ठरल्याप्रमाणे मी आणि माझा इटालियन मित्र मफेन रविवारी सकाळी त्यांच्या घरी पोचलो. त्यांच्या नातीनं ग्लोरियानं दार उघडलं. 18-19 वर्षांची ग्लोरिया थक्क होऊन माझ्याकडे पाहतच राहिली. पापा, पापा, एकीकडे ती तार स्वरात किंचाळत होती. मिस्टर केंट तिथे येईपर्यंत ती तशीच किंचाळत राहिली. तिला बसला होता तेवढाच किंवा त्याहूनही जास्त धक्का तिला पाहून मला बसला होता, कारण मी स्वप्नात पाहत होतो ती तस्वीर तिची, या मुलीची, ग्लोरियाचीच होती. समुद्रासारखे निळे डोळे, लाटांसारखे सोनेरी कुरळे केस आणि अत्यंत रेखीव चेहरा. ये, तुला पाहून मला खूप आनंद वाटला. तू माझे प्राण वाचवलेस, आमचं स्वागत करीत केंट आजोबा म्हणाले. त्यामुळे तुला भेटायची मला फार फार इच्छा होती. See this man papa, I saw him with a flower pot. Gloria अजूनही तिला बसल्या धक्क्यातून सावरली नव्हती. Papa, you know what I am saying about? आणि मी भारावल्यासारखा सगळीकडे पाहत होतो. इथं दिसत होती ती प्रत्येक गोष्ट माझ्या ओळखीची होती. तो भला मोठा हॉल, वरच्या मजल्यावर जाणार तो वर्तुळाकार जिना, हॉलच्या मध्यभागी असलेलं मोठं झुंबर, कोपऱ्यात ठेवला तो पेंडा भरलेला वाघ, भिंतीवर ठेवल्या तलवारी आणि बंदुका आणि त्याखाली असलेल्या त्या दोन तसबिरी आणि त्यातील एक या ग्लोरियाची. मिस्टर केंट जे काही बोलत होते त्यातलं काहीच मला समजत नव्हतं. मी सरळ जाऊन त्या तसबिरींपाशी उभा राहिलो. आता माझ्या डाव्या हाताला तेच ते जुन्या बांधणीचं काचेचं कपाट होतं. त्यात असलेला पांढरा शुभ्र क्लिओपात्राचा अर्धपुतळाही तसाच तिथे होता. आणि माझा श्वास क्षणभर थांबला.
जवळच असल्या शिशवीच्या काळ्या भोर टेबलावर असल्या पितळी फुलदाणीत पिवळ्या आणि केशरी ग्लँडिओलाच्या आणि जरबेरीच्या फुलांचा ताजा गुच्छही तसाच होता. मी मंत्रमुग्ध होऊन त्या फुलदाणीवरच्या अप्रतिम मीनाकारीकडे पाहत राहिलो. हळूहळू त्या मीनाकारीमध्ये एक चेहरा ठळकपणे दिसू लागला मला. तुझ्याकडे यायचंय. माझी इथे खूप काळजी घेतली जाते, पण मी इथं सुखात नाही. मला मला घेऊन चल. असे काहीसे भाव त्या चेहऱ्यावर हळूहळू इतके गडद होत गेले की ही फुलदाणी या जागेवरून आपण घ्यायलाच हवी असं मला वाटायला लागलं. नकळत मी माझे हात पुढे केले. Oh papa, see what he is doing, he same. Gloria पुन्हा किंचाळली. कोण आहेस तू? तू माझ्या घरी पहिल्यांदाच आलास, पण हा फ्लॉवर पॉट? केंट आजोबांनी विचारलं. एव्हाना माझ्यावरचा ताबा मी पुन्हा मिळवला होता. This is not a flower pot, असं सांगून सुरईची सगळी गोष्ट मी त्यांना सांगितली. तुला जसं या सुरईचं स्वप्न पडायचं तसंच ग्लोरियानं सुद्धा स्वप्नात तुला या सुरईपाशी पाहिलं आहे, मिस्टर केंट सांगू लागले. सुरईची गेल्या 100 वर्षातली कहाणी त्यांच्याकडून मला कळली. रॉबर्ट डिमोलोच्या मुलीनं इंडिया सोडताना इतर अनेक वस्तूंबरोबर या सुरईचाही लिलाव केला. मग ती काही काळ बडोद्याच्या राजघराण्यात राहिली. राजकुमाराच्या इंग्रज मित्राला आवडली म्हणून ती त्याला भेट दिली गेली. जाताना तो तिला इंग्लंडमध्ये बरोबर घेऊन गेला. काही काळानंतर आर्थिक अडचणीमुळे त्यानं जुन्या वस्तू घेणाऱ्या दुकानात ती विकून टाकली. केंट यांच्या वडिलांना जुन्या वस्तू गोळा करण्याचा छंद होता. त्यांनी ती विकत घेतली. पुढे इंग्लंड सोडून ते नोकरीच्या निमित्ताने अमेरिकेत आले आणि नंतर इथे कोलॅरंडॉत स्थायिक झाले होते. तेव्हा ते आपोआपच त्यांच्याबरोबर इथे आली. ही ग्लोरिया माझी नात, ते म्हणाले. मागच्या वर्षीच ती माझ्याकडे शिकण्यासाठी म्हणून आली. तिचे आईवडील न्यू ऑर्लिकॉन्सला असतात. ती इथं आली आणि तिला स्वप्न पडायला लागली. या फ्लॉवर पॉटमध्ये फुलांची सजावट तीच करते. काही वेळ आम्ही सारेच गप्प झालो. मफेन तर आश्चर्यचकित होऊन आमच्याकडे पाहत होता. हे सारंच अनाकलनीय आहे, मिस्टर केंट म्हणाले. तुझे आजोबा म्हणतात तेच खरं. त्या कलाकारानं ही वस्तू तुमच्यासाठीच बनवलेली आहे. ती तू घेऊन जा.
पण त्याची किंमत, मी अडखळत म्हणालो. अशा जुन्या ऐतिहासिक वस्तूंची किंमत लाखोंच्या घरात असते हे मला माहीत होतं. मी एक विद्यार्थी आहे, माझ्याकडे फारसे पैसे नाहीत. मला याचे पैसे नकोत, मिस्टर केंट म्हणाले. ती तुझीच तर आहे. तुझीच वस्तू तुला देताना पैसे कसले? आणि तसेही माझे प्राण वाचवून तू आधीच माझ्यावर भले थोरले उपकार करून ठेवले आहेस. शिवाय त्या मीनाकारीतला चेहरा बघ, किती प्रसन्न दिसतो आहे. त्या सुरईच्या स्पर्शाने देखील माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले. मस्तानी बाई साहेब, थोरले बाजीराव, आबाजी पंत यांच्यावर जीव जडून बसली ती अद्भुत सुरई अखेर माझ्या हाती पडली होती. शिक्षण पूर्ण करून मी भारतात परत आलो तेव्हा ती सुरई पाहून आजोबांचे डोळे आनंदाश्रूंनी भरून आले होते. अखेर ती आली, आबाजींसाठी, आपल्यासाठी, ते म्हणाले. आजही ती सुरई माझ्या घरी आहे, आमच्या शतकांच्या प्रेमाची कहाणी सांगत. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.